श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी प्रार्थना करते. मी वेअर केलेली साडी तुम्ही बघतच असणार. लवकरच 2 दिवसांनी वटपौर्णिमा होती आणि वटपौर्णिमेसाठी मला ब्लाऊज शिवायचं होतं स्वतःचं. तर एक दिवस कटिंग केली आणि दुसऱ्या दिवशी स्टिचिंग केली. ब्लाऊज कंप्लीट झालं 2 दिवसामध्ये. आणि तिसऱ्या दिवशी होती वटपौर्णिमा, तर त्या दिवशी मी साडी वेअर केली होती. तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे की ब्लाऊज एकदम छान बसलं होतं फिटिंगमध्ये. तुम्ही पण अशा पद्धतीने ब्लाऊज शिवू शकतात. तुमचं एखादी जुनं ब्लाऊज असेल, बघा एखादी ब्लाऊज असं खूप छान आपल्याला कम्फर्टेबल बसत असतो, तर काय करायचं, तर त्या ब्लाऊजची शिलाई उसवून घ्यायची, छान धुवून इस्त्री करायचं आणि ब्लाऊज पीसवर पॅटर्न ठेवून कटिंग करून घ्यायची आणि स्टिचिंग करून घ्यायचं, कटिंग आणि स्टिचिंग. तर मी ह्याच पद्धतीने करत असते. तर माझं एक जुनं ब्लाऊज होतं, खूप सुंदर बसायचं, ते मी शिलाई उसवून त्याच्यावर पॅटर्न ठेवूनच कटिंग करते आणि घरच्या घरी ब्लाऊज शिवत असते. तर तुम्ही स्वतःचे ब्लाऊज जर तुम्हाला शिवायचे असतील, स्वतःचे ब्लाऊज जर शिवायचे असतील तर ह्या पद्धतीने तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग करू शकता. स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवू शकतात. जर तुमच्याकडे मशीन असेल आणि शिवण काम जर तुम्हाला येत असेल, शिलाई वगैरे मारत असेल, मशीन असेल, तर तुम्ही ह्या पद्धतीने तुमचे ब्लाऊज शिवू शकतात. कारण की वटपौर्णिमा असेल, काही त्योहार असेल तर टायमावर आपले ब्लाऊज मिळत नसतात आणि म्हणून या पद्धतीने तुम्ही तुमचे ब्लाऊज तुम्ही स्वतः घरी शिवू शकतात. तर बघा माझं ब्लाऊज कंप्लीट झालं होतं आणि खूप छान असं बसलं होतं.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना कशा आहात? मस्त आहात? मस्त राहा. आजच्या दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. आज वटपौर्णिमा होती, तर वटपौर्णिमेच्या सकाळी लवकर उठली आणि बरीचशी कामाची उरकून घेतली. सकाळी सकाळी मस्त अंगण अंगण वगैरे मस्त झाडू मारून घेतला, जेवढं तेवढं पुसून घेतलं, मस्त छान हळदीचं लेपन केलं आणि छान छोटीशी सुंदर अशी रांगोळी काढून घेतली, पूजा करून घेतली, फूल वगैरे. तर खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटतं असं पूजा वगैरे केली आपण सकाळी सकाळी, तर खूप छान वाटत होतं. आणि वटपौर्णिमेची म्हणजे दुपारून 11 नंतर का 10:30 नंतर पौर्णिमा चालू होणार होती, तर पूजेला पण जायचं होतं, म्हणून घरातली पटकन कामं आवरून घेतली मी. आणि संध्याकाळी पण सत्यनारायण भगवानची पूजा मांडणी करायची होती आणि पौर्णिमेला बऱ्याच अशा काही सेवा असतात, त्या करायच्या असतात. हळदीचं लेपन झालं, उंबरठ्याचं, त्याच्यानंतर देवघरातली पूजा वगैरे करून घेतली. जेवढं झालं तेवढं शूट केली, कारण की मला सर्व कामं पटकन आवरायची होती. तर दिवसभर माझ्या ज्या काही सेवा असतात त्या पूर्ण होतात, तरी पण काही सेवा अपूर्ण राहून जातात. जेवढं झालं तेवढा मी करण्याचा प्रयत्न करते. बघा उंबरठ्यावरील रांगोळी एकदम छान दिसत होती, घर असं प्रसन्न वाटतं, कारण की लक्ष्मी आपल्या मुख्य दरवाजातूनच येत असते. म्हणून दररोज जरी आपण असं हळदीचं लेपन केलं, छोटीशी रांगोळी काढली तर छान. आणि कापूर जाळायचा, कापूर जाळल्यामुळे घरातील नकारात्मकता ऊर्जा निघून जात असते. आणि देवघरातली पण पूजा झालेली होती, तुम्ही बघू शकता. आणि पौर्णिमा अमावस्या असते की कुलदैवत आपली जी असते, स्थापना करायची असते कलशाची, तर मी ते पण सर्व देव वगैरे स्वच्छ क्लीन केले, कलशाची स्थापना केली, विड्याची पानं आणली होती. आणि आता वटपौर्णिमेसाठी मी सिंपलच तयारी केली होती, कारण की सेवा करून सगळं घरातली कामं करून एवढा वेळ नसतो तयारी वगैरे करायला, सिंपल तयारी केली. आणि पूजेचा ताट पण मी तयार केला. पूजेसाठी काय काय साहित्य घेतले ते पण म्हणजे जो काही वटपौर्णिमेसाठी सामान लागतो तो सर्व काही आणला होता एक दिवस अगोदरच. बघू शकता, आंबे ओटी भरण्यासाठी गहू घेतले होते, जे हळद कुंड, खारी खोबरं ते पण आणलेलं होतं. आणि मार्केटमध्ये जो वटपौर्णिमेचं सामान, सुतचा धागा सर्व काही मी आणलेलं होतं. आणि आता इथं वडाची पूजा करायला खूप गर्दी होती, म्हटलं चला तोपर्यंत आपण थोडंफार शूट करून घेतलं. मोबाईल पकडायला पण कोणीच नव्हतं, म्हणून जेवढं झालं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि बघू शकता, गर्दी खूप होती वडाच्या झाडाजवळ, नंबरच लागत नव्हता. आणि घरी थोडेफार व्हिडिओ शूट केलेले, जेवढं झालं तेवढं तुमच्यासोबत शेअर केले. बघा, खूप गर्दी होती बायकांची. आणि समोर गणपती मंदिर आहे, तिथं बाया ओटी भरत होत्या, हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू होता बसून, तर खूप छान असं वाटत होतं. बघू शकता, वडाच्या झाडावर खूप गर्दी म्हणजे गर्दीच होती. पण पूजा वगैरे झाल्यानंतर घरी गेली. घरी गेल्यानंतर साबुदाण्याची खिचडी केली, ती खाल्ली. त्याच्यानंतर संध्याकाळी 4 वाजून गेले होते. 4 वाजता सत्यनारायणची पूजा मांडणी केली. ज्या काही उरलेल्या सेवा होत्या त्या आम्ही करून घेतल्या. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.